मेट्रोकास्ट इंडिया नेटवर्क सोलापूरचे सरव्यवस्थापक संतोष परबतराव यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर मान्यवरांकडून अभिष्टचिंतनाचा वर्षाव झाला.
मेट्रोकास्ट नेटवर्क इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे सोलापूरचे सरव्यवस्थापक संतोष परबतराव यांचा बुधवारी 19 जून रोजी वाढदिवस होता. यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. मेट्रोकास्टचे सर्वेसर्वा नागेश छाबरिया यांनी खास शुभेच्छा व्यक्त केल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील तसंच चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी संतोष परबतराव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पेढा भरून आपल्या सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. या प्रसंगी आनंद पाटील तसंच इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांची उपस्थिती होती. या शुभेच्छांबद्दल संतोष परबतराव यांनी राजेश अण्णा पाटील आणि इन सोलापूर न्यूज चॅनल परिवाराच्या तमाम सदस्यांचं मनापासून ऋण व्यक्त केलं. संतोष परबतराव यांना प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे अनेकांनी शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी मेट्रोकास्टचे कर्मचारी उपस्थित होते.